हा पोरगा इथे पैसे वाटप करताना भेटलाय. हे बघा.
ए चल तू काय जाऊ दे, चला तिकडे ना पोलीस स्टेशनला तुम्हाला तिकडे सांगितलं ना.
दोन मिनिटं साहेब, बघून दे ना आम्हाला त्यांना. याच्या मागे एक गाडी उभी करायची आहे. याच्या मागे एक गाडी उभी करायची. तो पैसे काढून फेकतोय हा. हा म्हणून मागे गाडी ठेवा एक. लाईव्ह केलं, अधिकृत वरनं लाईव्ह केलं.
माझ्या माझ्या गाडीत बसतो या गाडीत, नाही तर बाईकवर घे, बाईक वर बस.
बाई सांगते ना मला पैसे दिले यांनी, ही बाई प्रूफ आहे ना, बोलली ना ती बाई पैसे दिले असं त्या बाईला पैसे दिले सर, ती पण कबूल करते.
आणि त्याच्यावर आतमध्ये तुमचा माणूस बसवा ना साहेब, तो का- खाली काय फेकलं तर आम्हाला कळणार कसं?
गप्प बस, गप्प बस. ते करतील, सर, तुम्ही करा. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा.
माणसाला बसवा.
तुमच्यावर विश्वास, तुमच्यावर विश्वास. फक्त ती आजी जी आहे तिला पैसे दिले,
तो काढत होता.
विशाल, असंच त्या आजींकडे जा लाईव्ह घेऊन.
एक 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 डीबीवाला बस.
विशाल, त्या आजीचा जाऊन लाईव्ह करून घे जा.
हा इथेच थांबा, त्या आजी कुठे आहेत? इथे थांब, मला जायचंय. इथेच थांब, थांब, त्या आजींकडे जायचंय, लाईव्ह करायचंय. कुठे आजी त्या? कुठे आजी कुठे आहेत? हो आजी, पैसे पा- कुठे कुठे पैसे वाटत होते हे? कुठे पैसे वाटत होते? कुठे पैसे वाटत होते दाखवा. आणि कोण होते? बीजेपी वाले होते का?
सेनेवाले ते.
कुठे वाटले पैसे दाखवा जरा. पाचशे पाचशे रुपये वाटतात आहेत.
बघा, हे दोघं नवरा बायको.
आजी तुमच्याकडे पण आलेले का?
आले होते.
का- किती रुपये दिले तुम्हाला?
दिले, आम्ही घेतलेच नाही.
पण किती देत होते?
ते पाचशे रुपये देत होते.
आणि कोण होती ती पोरं सगळी?
कोण आमच्याच एरियातले होते.
ते नारायण पवारची पोरं होती का सगळी?
नाही नाही.
मग
सेनेवाले होते ते इकडे शिंदेचे.
एकनाथ शिंदेवाले आहेत आमच्या इथले.
ओके, म्हणजे ते यांच्याकडून बीजेपी कडूनच त्यांची युती आहे ना?
हो, हो, इथे. भाजपला मतदान, कमळाला मतदान करा असं सांगणारे होते.
कमळाला मतदान करा असं सांगणार आहे.
पर्यंत सांगितलेलं
आ, तुमच्याकडे आले, अजून कोणाकडे गेले?
आता कोणी बाहेर येणार नाही, कोणी येणार नाही बाहेर.
इकडे इकडे सगळीकडे बघा, इकडे इकडे पण वाटले, इकडे पण असे वाटण्याचा प्रयत्न केला आणि कमळाला मतदान करा असं सांगत होते.
दोन वेळा आमच्या घरात पाणी शिरलं, एकही कोण पुढारी बघायला आला नाही. दोनदा ह्या गटाराचं पाणी संपूर्ण घरामध्ये रात्रभर आम्ही हे करून काढलं, पण कोण आलाच नाही. त्याला ते सुनावलं, कामं नाही केली तर कशाला आम्हाला तुम्हाला आमचा प्रश्न आहे.
त्यांनी काय तुम्हाला दिलं?
काय नाही दिलं.
पाचशे रुपये घेऊन आलेले आजी बोलतात.
हा, पाचशे रुपये
आणि काय सांगत होते? कमळाचं बटन दाबा. आजी बरोबर ना?
हो हो बरोबर आहे. कमळाचं बटन द्या.
आमच्याच एरियातले नाही नाही, आम्ही घेतले नाही.
पाचशे रुपये घेतले तुम्ही?
आम्हाला प- मतदानच नाही म्हटलं करायचं.
आता कोणी बाहेर येणार नाहीये.
तुमच्याकडे पण आलेले का?
नाही, नाही, ते दोघं
एकाच
एकच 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 घरात हा.
आमच्याच ह्याच्यातले.
आम्ही काय मतदान आम्ही कुणालाच देणार नाही.
देणार नाही. आम्ही नाही, आमचं आम्ही तुम्ही कशाला आम्हाला
आमचं काम नाही करत ना. मत-
कोण काम नाही केलं तुमचं?
नाही नाही, या लोकांना सांगितलं होतं, लोकांच्या घरी पाणी गेलं होतं, कोण आलं होतं, कोणी आलं नव्हतं.
घरात पावसाळ्यात पाणी आलं तर घरात खोलीमध्ये
कोणी आलं नाही. पाचशे रुपये तुम्ही एवढ्या रात्री
दहा बारा दिवस आमच्याकडे पाणी नव्हतं, लाईन फुटली होती गटारामध्ये, तर ती फुटली तर त्यांनी ह्या राजेश मोरे आले होते तेव्हा त्यांना ऑनलाईन दाखवलं, त्यांनी केलं.
सचिन नाही नाही सचिन भोसले.
सचिन मोरे आणि मग त्यांनी ते केलं, पाईपलाईन टाकली आणि ते गटार फोडून टाकलं आणि ते ते काम मे महिन्याच्या अगोदर
म्हणजे तुम्हाला गरज असताना कामासाठी नाही आले, पण आता वोट वोटिंग वोटिंगसाठी आणि ते पण पैसे देऊन.
झाले आले. आमच्याच पुढाऱ्यांना आम्ही सांगितलं की बघा आमचं हे गटाराचं काम करा.
पण- पण आजी तुमच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी आहे, तुम्ही सुज्ञ आहात.
मग म्हणूनच आम्ही सांगितलं हे होते मतदान मागायला नाही.
हे दाखवते की पैशाने तुम्ही विकले जाणारे नाहीयेत. हे तुम्ही या वयात पण हे
पाचशे रुपयाची गरज नाहीये तुम्हाला.
पूर्ण ठाणे शहरासाठी हा लेसन आहे की तुम्हाला अशा भागात राहत असताना तुम्ही पैशासाठी विकले नाही गेलात.
प्रॉब्लेम आहेच आम्ही ते
अरे रात्रीच्या अकरा वाजले आणि तुम्ही काय कड्या वाजवता लोकांच्या?
मग तेच ना.
नाही नाही.
हेच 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 हेच.
सांगतात ते. ते. मग इथे आमच्या
अकरा वाजून कड्या
अकरा वाजता आले आणि कड्या वाजून पैसे देत होते.
संपला प्रचार ना तुमचा.
बरोबर.
प्रचार संपला आणि हे पण झालं ना, आणि काम करायचं ते नाही केलं. आणि आता आमच्याकडे मतदानाचं हे मागायला मी नाही बोलले, स्पष्ट सांगितलं नाही देणार. तुम्ही कोणाला काही करा, आम्हाला पाहिजे तर आम्ही देऊ, तुम्ही आम्हाला सांगायला कशाला पाहिजे कमळाला द्या आणि अमक्याला द्या, आम्हाला समजतंय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग आम्हाला समजतंय, आम्ही नाहीच म्हटलं.
तु- तुमचा हक्क आहे, तुम्ही कुठे बजवायचा आम्हीही नाही सांगणार. हा,
आम्ही कुणाला पण देऊ आणि आम्ही आम्हाला वाटलं तर देऊ, नाही तर देणार पण नाही, कारण आम्ही आम्हाला चालवतच नाहीये.
बरोबर.
तर तो प्रश्न आमचा आहे, तो आमच्या पुढे बघून घेऊ आम्ही. पण आम्हाला हे सांगितलं त्यांना.
चालेल काकी, धन्यवाद.
धन्यवाद.